जय शिवसंग्राम संघटनेच्या महाराष्ट्रभर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष तसेच इतर पदाधिकारी यांच्या नियुक्त्या जय शिवसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवहरी मेटे तसेच प्रदेशाध्यक्ष सुरेशराव शेटे यांच्या उपस्थित अहमदनगर येथील शासकीय विश्रामगृह येथे पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र तसेच नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुरेशराव शेटे यांनी आपल्या भावना माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या.
शिवराय आदरणीय मेटे साहेबांना वंदन करून आणि रामहरी भाई यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अठरा तारखेला रायगडावर विविध कार्यकर्त्यांचा, शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये नियुक्त्या करण्याचे आम्ही ठरवले आहे आणि त्यानिमित्ताने बीडनंतर नगर जिल्ह्यामध्ये आज नियुक्तीचा आम्ही प्रारंभ केलेला आहे. त्यासाठी आपल्या जय शिवसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रामहरी भैया मेटे हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या हस्ते त्याचप्रमाणे माझी निवड प्रदेशाध्यक्ष झाल्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांनी केल्यामुळं आमच्या दोघांच्या उपस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये विविध पदाधिकाऱ्यांच्या आज आम्हाला नेमणुका केलेल्या आहेत. अनेक पदाधिकारी प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांच्या नियुक्त्या होणे बाकी आहे आणि त्याच पद्धतीनं कामकाज चालू झालेलं आहे. तर आज रोजी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून नवनाथरावजी सरवाडे यांची नेमणूक आम्ही केली आहे. उपाध्यक्ष म्हणून चंदूभाऊ फटांगरे यांची निवड केलेली आहे. योग अध्यक्ष म्हणून बामदळे यांची यापदी निवड करण्यात आलेली आहे. गटकळ यांची निवड करण्यात आली आहे आणि अशा प्रकारच्या निवडी करून प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आमच्या संघटनेमार्फत होणार आहे. कुठल्याही कार्यकर्त्यावर, कुठल्याही सामाजिक घटकावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी म्हणून शिवसंग्राम संघटना, जय शिवसंग्राम संघटना नेहमीच कार्यरत असणार आहे. आणि तेवढं त्या पद्धतीचं आम्ही ब्रीद वाक्य उचलून आणि समाजसेवेचा वसा घेऊन आज रोजी आम्ही महाराष्ट्रभर फिरत आहोत आणि पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून शिवसंग्राम, जय शिवसंग्राम संघटना ब बळकट करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या
आज स्वर्गीय आमदार विनायकरावजी मेटे साहेब यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जय शिवसंग्राम संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वच कार्यकर्ते कसोशीने प्रयत्न करून त्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी सर्वच जण कार्यरत आहोत. आणि त्याच अनुषंगाने आजच्याला या जिल्ह्यातील काही निवडी प्रदेशाध्यक्ष सुरेशरावजी शेटे साहेब व रामहरी भैया मेटे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेले आहे. सर्वांचं मी अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस सर्वांना शुभेच्छा देतो. जय शिवराय.